काळे झेंडे दाखवले जातात जागोजागी.
कोणाला मला नाही दाखवले. कोण समोर या म्हणा ना, कोण दिसलं नाही आणि तुम्ही लगेच टी व्हीवर फ्लश करता. ए चुकीचं होतं आहे.
तर मंडळी, घडलं नेमकं असं, केंद्रीय मंत्री नारायण राणे हे आज अहमदनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. यावेळी नगर शहरातील दिल्ली गेट परिसरातील पोलीस परेड ग्राउंड समोर मराठा बांधवांनी मंत्री नारायण राणे यांना काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी पोलिसांनी तातडीनं हस्तक्षेप करून मराठा आंदोलक कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. दरम्यान मंत्री नारायण राणे यांचा ताफा हा नगर पुणे रोडच्या दिशेनं जात असताना शिल्पा गार्डन या परिसरात पुन्हा एकदा त्यांना आंदोलकांकडून काळे झेंडे दाखवण्यात आले. तसंच त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान याबाबत राणे यांना माध्यमांनी विचारलं असता ते म्हणाले की मला काही काळे झेंडे दाखवले नाही, त्यांनी माझ्यासमोर यावं, मी कुठे पाहिलं नाही, मला समोर येऊन दाखवा ना, त्यांची हिंमत नाही तेवढी, अशा शब्दात केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी संताप व्यक्त केला.
अरे बोला ना, विचारत नाही कोण.
अ, ज्या पद्धतीने आता काळे झेंडे दाखवले जातात जागोजागी.
कोणाला मला नाही दाखवले. कोण समोर या म्हणा ना, कोण दिसलं नाही आणि तुम्ही लगेच टी व्हीवर फ्लश करता. ए चुकीचं होतं आहे. मला समोर या ना, दाखवा ना, मला बघू तरी काळा रंग कसा तो. एवढी हिंमत नाही हो यायची.
अ, दुसरा सर, तुम्ही एक ट्विट.
तुम्हाला विकास हा विषय नाही, काय क्लस्टरचा परिणाम होणार त्याचा नाही. तुम्हाला काळे झेंडे. जय हिंद, जय महाराष्ट्र.